स्मरण करणारा असा हनुमंतानं त्या ठिकाणी असणारा नंदीग्रामाच्या ठिकाणी भरताला पाहिलं गेलं.
मान गुण लावण्य कळविण्यास प्रसन्न वदन देखता कपी उदविघ्न रघुनंदन येते काला.
कपी उद्विग्न कसा झाला महाराज? त्या ठिकाणी भरत आणि राम एक दिसत होते आणि त्या ठिकाणी असणारा हनुमंताला त्या ठिकाणी असणार काय वाटू लागलं, माझा असणारा या ठिकाणी रामचंद्र प्रभू कस काय आला? मी बलाढ्य असताना, शूर असताना, पराक्रमी असताना माझा राम ह्या ठिकाणी कस काय आला असं हनुमंताला त्या ठिकाणी वाटू लागलं.
मन मोह करोनी न मनरण पुरुषार्थ शोभुन.
अरे मी येत नव्हतो काय, असा हनुमंत त्या ठिकाणी शोभून कोपला आणि त्या ठिकाणी बोलू लागले.
मन वितोसी आत्मा राम दिससी दुःखाचा राम रणी सांडिला युद्ध धर्म परम धर्म.
अरे सर्वांना सुख देणारा, दुष्टांचा काटा काढणारा, स्वतःच्या बंधूला रक्ताच्या थारोळ्यात सोडून आला असा असणारा तो या ठिकाणी मी जेत होतो आणि तू या ठिकाणी.